नमस्कार, मी सोमनाथ, भाग्योदयमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एक नवीन संकल्पना आपल्या भाग्योदय वधूवर सूचक केंद्रातर्फे राबवतोय. तर मला आशा आहे की सर्वांचं मला त्या संदर्भामध्ये सहकार्य मिळेल. काय झालंय, पूर्वी आम्ही मेळावे घेत होतो, मराठा समाज असेल इतर समाजाचे मोठमोठे मेळावे आम्ही कार्यालय वगैरे घेऊन करत होतो. परंतु आता या तीन ते चार वर्षांमध्ये असं निदर्शनास येतंय की मुलींचे पालक फारसा मेळाव्यांना रिस्पॉन्स देत नाहीयेत, कारण त्यांना घर बसल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा इतर बरेचसे सोशल मीडियाचे आता टेलिग्राम वगैरे असेल किंवा फेसबुक असेल या माध्यमातून स्थळांची उपलब्धता होत असते. त्याच्यामुळं मुलींच्या पालकांनी विशेषतः मेळाव्यांना जाणं टाळलेलं आहे. आता मित्रांनो, तसं बघायला गेलं तर जोपर्यंत तुमचं एकमेकांशी संभाषण समोरासमोर होत नाही तोपर्यंत कुठलंही स्थळ निवडणं हे फार कठीण असतं. पण थोडंसं लोकांमध्ये आता आळस म्हणा किंवा आणि काय म्हणा किंवा जास्तीत जास्त स्थळं उपलब्ध होत असल्यामुळं मुलींचे पालक थोडेसे कन्फ्यूज आहेत. तर असं न करता ज्या आपल्या अपेक्षा आहेत अपेक्षेनुरूप स्थळ एखादं जर तुम्हाला सापडलं तर त्या स्थळापर्यंत प्रत्यक्ष पोहोचणं गरजेचं आहे. तर आता याच्यासाठी आम्ही थोडंसं यूट्यूबच्या आमच्या या चॅनलच्या माध्यमातून बायोडाटा वाचन ही एक नवीन संकल्पना आम्ही आता राबवतोय. तर मला आशा आहे की सर्वांचं या संदर्भामध्ये मला सहकार्य मिळेल. तर आपण आज सुरुवात करतोय. सर्वप्रथम आज आपण मुलाचा बायोडाटा वाचणार आहे. तर सर्वांनी तो व्यवस्थित मी डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ त्या बायोडाटाची देणारच आहे. मुलाचे फोटो आणि त्याचे बायोडाटा याची पी डी एफ मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. वडिलांचा नंबर त्याच्यावर असेल. शंभर टक्के स्थळ चांगलं आहे, आम्ही खात्री केलेलं स्थळ आहे आणि आपल्या सांगलीमधील वाळवा तालुक्यातील हे स्थळ आहे. तर मी आता बायोडाटा तुम्हाला वाचून दाखवतोय. तर मुलाचं नाव आहे सुशांत राजेंद्र पाटील. सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जन्म आहे. सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांचा. नवरस नाव युवराज. तर मुलाचं बघा, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट याचा एक डिप्लोमा झालेला आहे मुलाचा. शेती आहे दोन एकर दहा गुंठ. तर तो आता जो जॉब करतोय तो कोल्हापूरमध्ये पेठवडगावला डुनुंग इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक मोठी कंपनी आहे, तर तिथं तो मुलगा काम करतोय. दुसरी गोष्ट, मुलाचं जे आता काम वर्किंग आहे ते तेथील स्टाफचं पगार वगैरे करणं किंवा सगळं ऑफिस वर्क आहे. सर्वसाधारण आता पस्तीस हजारच्या आसपास मुलाला पेमेंट आहे. जवळजवळ आठ ते नऊ वर्ष झालं मुलगा तिथं जॉब करतोय, त्याच्यामुळं तो सध्या परमनंट आहे. दुसरी गोष्ट, मुलाचे जे वडील आहेत ते सुद्धा त्यांचं वाठारमध्ये इलेक्ट्रिकचं दुकान आहे, ते इलेक्ट्रिकचं दुकान चालवतात. घर चांगलं आहे, तुम्ही बघू शकता, मी आता फोटो तुम्हाला दाखवतोय. घर चांगलं आहे. मुलाचा लाईट फिटिंगचा पण वेगळा व्यवसाय आहे जो तो सुट्टीच्या दिवशी करतो. दुसरी गोष्ट, डी जे साऊंड सिस्टीम पण मुलाची आहे, त्याचंही उत्पन्न त्यांना वार्षिक अंदाजे एक दोन तीन लाखाच्या आसपास आरामात येतं. दुसरी गोष्ट, मुलाचा जो भाऊ आहे तो इंटिरियर डिझायनर आहे, तो लहान भाऊ आहे. आणि दुसरी गोष्ट, जे इंटिरियरचं तो काम करतोय त्याच्यामधूनही त्यांना भरपूर पैसा किंवा भरपूर त्यांना मानधन त्याच्यामधून मिळतं. हे बघा, छोटं कुटुंब आहे, माणसं चांगले आहेत आणि शंभर टक्के आम्ही खात्री केलेलं स्थळ आहे. मुलींच्या पालकांनी खरोखर या स्थळाचा अभ्यास करावा. मुलीच्या पा मुलाच्या पालकांना कॉल करून त्यांना व्यवस्थित माहिती द्यायची आहे. दुसरी गोष्ट, आता जे स्थळ आहे तर घरातील तिघेही पुरुष लोक हे कष्ट करतात, चांगल्या ठिकाणी कामाला आहेत. नवीन आता मुलाने मेडिकल वाठारमध्ये चालू केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना बी फार्म डी फार्म झालेल्या मुली त्या थोडंसं ते प्राधान्यानं पाहत आहेत आणि मुलीच्याही करिअरच्या दृष्टिकोनातनं तयार मेडिकल मुलीला चालवायला मिळेल अशा संदर्भामध्ये मुलगाही दिसायला देखणा आहे. अतिशय सुंदर असं स्थळ आहे. तर मुलीच्या पालकांनी निश्चितपणे याचा विचार करावा व प्रत्यक्ष स्थळ पाहून यावं. स्थळ जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष पाहणार नाही, चौकशी करणार नाही, तोपर्यंत त्या स्थळाची गुणवत्ता तुम्हाला समजणार नाही. तर अशा पद्धतीनं ज्यांना कोणाला बायोडाटा वाचन करायचं आहे आमच्या माध्यमातून, तर त्यांनी निश्चितपणे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरशी संपर्क करायचा आहे. कॉल करण्यापेक्षा बायोडाटा पाठवून खाली लिहायचं आहे की आम्हाला बायोडाटा यूट्यूबला वाचन करायचं आहे, तर आम्ही तुम्हाला संपर्क साधू. प्रत्यक्ष गाठी भेटी घेऊन, म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या घरी येऊन सर्व माहिती घेऊन नंतरच बायोडाटा वाचन केलं जाईल. काही जर तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित वाटत असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.